हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय सुंदर सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून लाभलेले भारताचे कणखर आणि कर्मठ गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री आदरणीय अमितभाई शहाजी, आमचे सहकारी लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, आमचे दुसरे सहकारी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटीलजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित दक्षिण कमांडचे प्रमुख लेफ्टनंट जनरल श्री धीरज सेठ, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित श्रीमती मेधाताई कुलकर्णी, श्री रवींद्र चव्हाण, एअर मार्शल श्री भूषण गोखले, श्री विनयजी सहस्त्रबुद्धे, श्री कुंदन कुमार साठे, श्री अनिरुद्ध देशपांडे, श्री पुष्करजी पेशवा, या एनडीएचे commandant vice admiral Shri Gurucharan Singhji, या ठिकाणी उपस्थित सर्व छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारे आणि थोरल्या बाजीरावांच्या पराक्रमाने प्रभावित अशा सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एनडीए सारख्या देशातल्या अतिशय नामांकित प्रबोधिनीमध्ये थोरले बाजीराव पेशवा यांचा पुतळा स्थापित होतोय आणि त्याचं उद्घाटन करण्याकरता ज्याचा उल्लेख विनयजींनी केला, मराठा इतिहासाचे अभ्यासक आणि देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा या ठिकाणी आले आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ज्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची ज्योत पेटवली त्या काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये एक प्रकारे परकीय आक्रमकांना आम्ही स्वीकारलेलं आहे अशी परिस्थिती होती किंवा भारतातले अनेक मोठे मोठे राजे राजवाडे हे त्यांच्या अधिपत्याखाली काम करत होते आणि अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या प्रेरणेनं छत्रपती शिवरायांनी सामान्य माणसातली विजिगीषू वृत्ती प्रज्वलित केली, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं आणि एक अशी फौज उभी केली की ज्या फौजेनं मुघली साम्राज्य असेल किंवा त्या काळातले जे चारही आक्रमक होते अशा सगळ्यांना सळो की पळो करून सोडलं आणि स्वराज्याची स्थापना केली. दुर्दैवाने महाराज फार काळ जगू शकले नाहीत, पण त्यांनी सामान्य मराठी माणसामध्ये त्याच्या रक्तामध्ये जो अंगार फुलवला होता त्यामुळे महाराजांनंतर ही जी क्रांती होती ती थांबली नाही. छत्रपती संभाजी महाराज असतील, तारा राणी असतील, यांनी ती सुरूच ठेवली आणि त्याच मांदियाळीमध्ये अतिशय वीर असलेले श्रीमंत पेशवे थोरले बाजीराव यांचा जो इतिहास आहे तो छत्रपतींच्या स्वराज्याला आणि साम्राज्याला विस्तारित करण्याचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. मग अशी उल्लेख झाला की एकोणीसाव्या विसाव्या वर्षी पंतप्रधान पदाची सूत्र हातामध्ये घ्यायची आणि वीस एकवीस वर्ष नुसतं लढत राहायचं. एक्केचाळीस लढाया, एकाही लढाईमध्ये पराजय नाही. आणि मोगल असो, निजाम असो, पोर्चुगीज असो, सर्व प्रकारच्या शत्रूला नामोहरम करण्याचं काम हे थोरल्या बाजीरावांनी केलं. पश्चिमेमध्ये तर बोलबाला होताच, दक्षिणेमध्ये देखील साम्राज्याचा विस्तार झाला आणि अगदी उत्तरेला आपल्याला माहिती आहे की काबूलपर्यंत देखील त्याचे जे नवाब होते त्यांनाही हरवण्याचं काम किंवा या ठिकाणी बंगालपर्यंत सगळं म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा सगळ्या त्या काळच्या अखंड भारतामध्ये हिंदवी स्वराज्याची आणि मराठा साम्राज्याची स्थापना किंवा त्याचा विस्तार करण्याचं काम हे थोरल्या बाजीरावांनी केलं. आणि त्यांच्यावर अतिशय कमी वयामध्ये शाहू महाराजांनी जो विश्वास टाकला होता त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम हे त्यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्यांच्या लढाईच्या संदर्भात, त्यांच्या रणनीतीच्या संदर्भात अनेक गोष्टी आपल्याला वाचायला मिळतात. मगाशी गोखले साहेबांनी जसं सांगितलं की त्यांच्या लढाईमध्ये वेग, ही त्यांची सगळ्यात मोठी रणनीती असायची. आणि असं म्हणतात की जेव्हा मुघली साम्राज्याची सेना एका दिवसामध्ये आठ ते दहा किलोमीटर प्रवास करायची, त्यावेळी अशा प्रकारची सेना थोरल्या बाजीरावांनी तयार केली होती की जी साठ ते ऐंशी किलोमीटर संपूर्ण सेना प्रवास करू शकायची. अशा प्रकारची सेना आणि त्यांचं हे जे युद्ध कौशल्य होतं, आपल्याला माहिती आहे की मोंटेगोमेरी, जनरल मोंटेगोमेरी जे एक प्रकारे दुसऱ्या महायुद्धाच्या निर्णायक युद्धाचे नायक ठरले आहेत, त्यांनी जगातल्या योद्ध्यांच्या संदर्भात जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकात त्यांनी पालखेडच्या लढाईचा त्या ठिकाणी उल्लेख केला आणि strategically one of the best war अशा प्रकारे थोरल्या बाजीरावांचा उल्लेख देखील त्यांनी केलाय. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर इंग्रजांनी आणि त्यानंतर काही प्रमाणात स्वकीयांनी देखील आमच्या इतिहासातल्या अनेक नायकांवर अन्याय केला. किंबहुना आपल्या हिंदवी स्वराज्याचा आणि मराठी साम्राज्याचा इतिहास आपल्या इतिहासातनं डिलीटच करून टाकला. आपल्याला असं वाटलं की मुघलांनंतर थेट इंग्रजच आले आणि त्यांनीच आपल्यावर राज्य केलं आणि त्यामुळे आपले अनेक जे महानायक होते यांचा विसर आपल्याला पडला. पण मला असं वाटतं की आज देशामध्ये पुन्हा एकदा माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आमचे जे सगळे नायक आहेत या नायकांना, आमच्या योद्ध्यांना, आमच्या स्वातंत्र्य सेनानींना या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांची आठवण करणं आणि त्यांचा इतिहास हा आपल्या पिढ्यांपर्यंत पोचला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न सुरू आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की अशाच प्रकारे छत्रपती शिवरायांचे एक सेनानी म्हणून त्याच साम्राज्याचा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करणारे थोरले बाजीराव यांचा अतिशय सुंदर अशा प्रकारचा पुतळा हा एनडीए मध्ये या ठिकाणी लागला. मला असं वाटतं की त्यांच्या पुतळ्याकरता एनडीए पेक्षा उत्तम स्थान दुसरं असूच शकत नाही, कारण आमची सामरिक शक्ती ज्या ठिकाणी शिकवली जाते, युद्धनीती जिथे शिकवली जाते, युद्ध कौशल्य जिथे शिकवलं जातं, सैनिकी बाण्याची निर्मिती ज्या संस्थेत केली जाते, अशा संस्थेमध्ये हा पुतळा लागणं हे अत्यंत मला असं वाटतं महत्वाचं आहे. आणि म्हणून या समितीचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. समितीसोबत ज्यांनी पुतळ्याकरता मदत केली, ज्यांनी या ठिकाणी पुतळा तयार केला, ज्यांनी आर्किटेक्ट म्हणून काम केलं, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. विनयजी ज्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेषतः आपल्या संपूर्ण मराठा इतिहासावर प्रचंड प्रेम करणारे माननीय अमितभाई शाह यांनी या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये आलेल्या अडचणी दूर केल्या, त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार मानतो आणि एनडीएचेही मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.